आज मी तुम्हाला मजेदार हॅक्स सांगणार आहे. पाच हॅक्स बघणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा.
जेव्हा आपण लिंबू असेच मोकळे फ्रीजमध्ये ठेवून देतो तर अशा पद्धतीने ते ऑरेंज कलरमध्ये होऊन जातात आणि खराब होतात, पिवळे पडतात आणि ते व्यवस्थित राहत नाही किंवा कडक होतात. त्यासाठी काय करायचं तर आपल्याला एका बरणीमध्ये म्हणजे काचेच्या बरणीत किंवा स्टीलच्या डब्यात किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये आपल्याला लिंबू ठेवायचे आहेत आणि फ्रीजमध्ये व्यवस्थित ठेवून द्यायचे आहेत. हे पिवळे देखील पडणार नाही आणि पंधरा दिवस कितीही दिवस तुम्ही ठेवले तरी ते जसेच्या तसे राहतील. तुम्ही अर्धा कापून जरी लिंबू ठेवला तरी ते जसेच्या तसे राहील. हॅक्स नंबर दोन, तर दुसरा आपल्याला इथं साबण वापरायचा आहे. जो आपल्याला कपडे धुवायचा साबण असतो तो आपल्याला यूज करायचा आहे. जर तुमच्याकडे पूर्ण नसेल की आपले साबणाचे तुकडे होतात ते थोडे थोडे राहून जातात, ते देखील आपण इथे यूज केला तरी चालेल. तर इथं मी एक साबण घेत आहे, त्याला मी किसणीने किसून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला त्याला किसून घ्यायचं आहे. हे जे आपण किसलेलं जे पावडर असतं ते आपण बाथरूममध्ये देखील यूज करू शकतो, टॉयलेट क्लीन करण्यासाठी देखील यूज करू शकतो. तर इथे आपल्याला त्याला बारीक किसून घेत घ्यायचं आहे. तुम्ही कोणताही वापरू शकता साबण, कपडे धुण्याचा कोणताही तुम्ही यूज करू शकता. आता आपल्याला याला एकत्र जमा करून घ्यायचं आहे. एका पातेलीमध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे. पाणी ठेवलेलं आहे तिथं गरम झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जे पावडर होतं ते आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे, जेणेकरून ते थोडं फेस होईल. ते लिक्विड आपल्याला एक दुसऱ्यामध्ये म्हणजे आपल्याला हे पाणी आणि ते पावडर एक दुसऱ्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे लिक्विड अशा पद्धतीने म्हणजे अशा कलरचं ते तयार होतं. त्यानंतर आपल्याला एक बॉटल घ्यायची आहे. बॉटल आपल्याला व्यवस्थित छोटी किंवा मोठी चालेल. थोडं पाणी आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला ते पाणी यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर हे पाणी आपण म्हणजे जे आपण साबणाचं लिक्विड बनवलेलं आहे ते इथं टाकून घेणार आहोत. तुम्हाला किचनचे हॅक्स आणि टिप्स बघायचे असतील, इंटरेस्टेड असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे पाणी टाकल्यानंतर त्या कॅपला मी एक छिद्र करून घेतलेलं आहे आणि ते आपण स्पंजमध्ये टाकणार आहोत. म्हणजे आपल्याला हे लिक्विड एक महिना जाईल आणि आपल्याला भांडी धुण्यासाठी हे लिक्विड तयार होईल. सारखं सारखं आपण लिक्विड आणतो, साबण आणतो तर ते एवढं होत नाही आणि आपल्या घरामध्ये जे कपड्यांचे जे साबण पडलेले असतात त्यांचं आपण असं बनवू शकतो आणि भांडे त्याच्याने घासू शकतो. तर त्याच्याने भांडे देखील खूप छान क्लीन होतात कपड्याच्या साबणाने देखील. तर ते कपड्याचे साबणाचे जे तुकडे असतात ते फेकून न देता त्याचा वापर तुम्ही असा करू शकता.
याने तुम्ही स्टीलचे, ॲल्युमिनियमचे कोणतेही भांडे याच्याने तुम्ही घासू शकता, गॅस स्वच्छ करू शकता. आता आपण तिसरी टिप्स बघणार आहोत. तिसरी टिप्स आपण कांद्यांची बघणार आहोत. तर इथे मी कांदे घेतलेले आहेत, जेवढे तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही कांदे घेऊ शकता. तर एका पातेल्यामध्ये म्हणजे एका कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर ते पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला त्याला ते आपलं ते पाणी आपल्याला कांद्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. जेवढे कांदे तुम्हाला आवश्यक आहेत, यूज करणार आहात, जेवढे आपल्याला सब्जी भाजीसाठी लागणार आहेत त्यासाठी आपल्याला तेवढे कांदे घ्यायचे. सर्व टाकून न देता तेवढेच कांदे घ्यायचे आणि ते गरम पाणी त्या कांद्यांमध्ये टाकून द्यायचं. दहा मिनटं ते पाण्यामध्ये राहू द्यायचे, म्हणजे जेणेकरून ते सॉफ्ट होऊन जाईल. केव्हा केव्हा आपल्याला खूप साऱ्या भाज्या बनवायच्या असतात तर तेव्हा पटापटा कांदे कापले जात नाही, त्यांचे साल निघत नाही. पण गरम पाणी टाकतात त्याचे साल पटापट निघायला जातात आणि ते कापायला देखील इझी पडतात, खूप पटापट कापले जातात. आणि तुम्ही साल काढून एका डब्यामध्ये फ्रीजमध्ये देखील कांदे ठेवू शकतात, ते जसेच्या तसे राहतील. जेव्हा तुम्हाला एमर्जन्सीमध्ये स जेवण बनवावं लागेल तेव्हा तुम्हाला हे पटकन यूज करता येईल. तुम्ही बघू शकता कांद्यांची साल पटापट निघून जाते, डोळ्यात आसू देखील येत नाही पाण्यामध्ये असल्यामुळे, आणि व्यवस्थित क्लीन देखील होऊन जातात. मागची साईड देखील आपल्याला व्यवस्थित क्लीन करून घ्यायची आहे. ते जर पोटात वगैरे गेले तर कुठेतरी आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो, म्हणून दोघं साईड व्यवस्थित क्लीन करून त्याचा वापर करायचा आहे. तुम्ही असे मोठे छोटे कोणतेही कांदे घेऊ शकतात, पटापट होऊन जातात आणि अशा पद्धतीने कट केले तर ते सगळी साल त्याची पटापट निघून जाते. आपल्याला खूप सारा स्वयंपाक करायचा असतो, दहा पंधरा जण आपल्या घरी पाहुणे येणार असते तेव्हा आपल्याला कांद्याची खूप आवश्यकता असते. तर तेव्हा तुम्ही हा हॅक्स वापरू शकता, पटापट कांदे कट करू शकता आणि भाज्या बनवू शकता. आता आपण चौथा हॅक्स म्हणजे बेसिंगचं बघणार आहोत. बेसिंगमध्ये कधी भरपूर सारे भांडे धुतो, पाणी टाकत असतो, वेगवेगळ्या भाज्यांचं पाणी त्याच्यात जाते, चहा पावडरचं पाणी जाते, त्यामुळे त्याचा वास यायला लाग-, लागतो. तर असं त्याचा वास येऊ नये म्हणून त्याचे आपण टिप्स बघणार आहोत. तर इथं मी तिथे बे बेकिंग सोडा टाकून घेतलेला आहे. बेकिंग सोडा टाकल्यानंतर थोडंसं विनेगर टाकून घ्यायचं आहे आणि असा हा रुमाल आहे तो आपल्याला एक तास तिथंच ठेवायचा आहे अशा पद्धतीने. तर तुम्ही हे काम दुपारी करू शकता, जेव्हा कोणीच नसतं तेव्हा करून घ्यायचं, कारण तेव्हा पाणी आपण बेसिंगमध्ये टाकणार नसतो. एक तास झाल्यानंतर तिथे आपल्याला गरम पाणी टाकून द्यायचं आहे. थोड्या वेळानंतर त्याचा सगळा दुर्गंध चालला जातो. आता आपण पाचवी टिप्स बघूया. आपण मसाले भरपूर सारे घेतो, पावभाजी मसाला, सांबार मसाला, गरम मसाला. तर ते मसाले काय करायचे आपण असे ठेवलेले असतात, तर ते खाली ना फ्रीज खराब होतं, सगळं गुलाबी म्हणजे लाल लाल फ्रीज होऊन जातं, निघत नाही. तर त्याला डब्यामध्ये ठेवायचं. डब्यामध्ये ठेवल्यानंतर व्यवस्थित जागेत ठेवलं तर ते डब्यातच राहील आणि डब्बा आपल्याला आठवड्याने धुता येतो. तुम्हाला एक्स्ट्रा बोनस टिप्स सांगते. जेव्हा पण तुम्ही फ्रीज क्लीन करता तेव्हा तुम्ही आधी कोरड्या कपड्याने पुसून घ्या, नंतर थोडंसं पाणी लावा आणि त्यानंतर फ्रीज पुसा, म्हणजे ते स्वच्छ होईल. जास्त पाणी लावून तुम्ही फ्रीज पुसू नका.